नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत भगवान बाबाविषयी माहिती आणि भगवान बाबाने मेलेला माणूस कसा जिवंत केला याविषयी आज आपण सांगणार आहोत. आणि भगवान बाबा हे होते कोण? भगवान बाबा हे देव माणूस होते, सिद्ध पुरुष, साक्षात परमेश्वरांचा अवतार होता. हे पण जगाला कळून आले नव्हते. भगवान बाबाची सर्वांनी खूप परीक्षा घेतली. भगवान बाबाने असं कड्यावरून उडीही मारली तेव्हा त्यांच्या पायाखाली घोडा अचानक आला. पाण्यावर बसून त्यांनी पाण्यावर बसून त्यांनी पारायण वाचले, ज्ञानेश्वरी वाचली. तरीही भगवान बाबांना लोकांना पाहत होते. लोक यायचे आणि बोलायचे, बाबा तुम्ही आता वरती या. पण बाबा एकच सांगायचे, मी वरती येणार नाही. वर येईन पण तुम्हाला मा तुम्हाला मला एक वचन द्यावं लागेल, मी सांगाल ते करावे लागेल. तेव्हा ते माणसं बोलायचे गावकरी, हो बाबा सांगाल ते करू. पण ते माणसांनी सर्व माळकरी झाले आणि भगवान बाबाने एक दिवस असा विचार केला, आता आपण पण पण पंढरपूरला तर दरवर्षी जातो विठ्ठल पांडुरंगाच्या दर्शनासाठी, पण आज भोळे भक्त आहेत त्यांना पण आपल्यासोबत घेऊन जावा असा विचार केला. आणि भगवान बाबाने ही दिंडी काढण्याचा पंढरपूरला आ आखाडी एकादशीसाठी दिंडी काढण्याचा विचार घेतला. त्याच्यामध्ये अनेक भक्त सामील झाले आणि ते बोलले, बाबा आम्हालाही तुमच्यासोबत पंढरपूरला यायचं आहे. चालत जाण्यासाठी सर्व लोक उत्सुक आणि दिंडीत बरेच लोक तयार झाले. पण जेव्हा पंढरपुरावरून दिंडी निघाली तेव्हा शेजारच्या गावात थोडं अंतर गेल्याच नंतरला अंधार, दिंडी जाऊन थोडा वेळ अंधार पडला शेजारच्या गावामध्ये गेल्याच नंतरला. पण ते गाव पूर्ण मुसलमान लोकांचं होतं. मुसलमान लोकांचं गाव असल्यामुळे तिथे आता अंधारकीट पडला आणि भगवान बाबाने विचारलं, आता आम्हाला इथं थांबायला आसरा मिळेल का? आम्ही इथं तुमच्या मस्जिदमध्ये इथं आराम करू शकतो का, विश्रांती? तेव्हा ते मुसलमान जी लोकं होते त्यांनी सांगितलं, तुम्हाला इथं आमच्या इथं कुठलाही सहारा भेटणार नाही, तुम्हाला निवाराही भेटणार नाही, तुम्ही तुमच्या रस्त्याने पुढं जावा, तुम्ही हिंदू आहात आणि आम्ही मुसलमान आहात. तेव्हा भगवान बाबा बोलतात, ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया. आणि तिथंच थोडं अंतरावर पुढे गेल्याच नंतरला एका शेतामध्ये बाबाने एक रिंगण वडलं. एक रिंगण वडून त्या रिंगणामध्ये त्यांनी सांगितलं, ह्या रिंगणाच्या बाहेर कोणीही जाऊ नका. आणि रात्रीचा मुक्काम त्या शेतामध्ये बा शेतामध्ये केला. आणि एव त्या रात्री एवढा पाऊस भयानक आला, त्या गावकऱ्यांचे घरं पडली, माळाद वगैरे होती, मस्जिदही पडली, नदीला पूर आला, एवढा वा वारा काऊर पाऊस एवढा भयंकर झाला. तेव्हा एक तिथलाच गावकरी मुसलमान लाला नावाचा, तो म्हणला, आता आपण तर आपले एवढे माळात वगैरे सगळं घर पडलं, आपलं मस्जिदही पडलं, मग जे जे त्या माणसं दिंडीत होते त्या माणसांचं काय झालं असेल, चला आपण पाहून तरी येऊया.
तेव्हा ते जातात आणि बघतात ते रिंगण भगवान बाबाने वडलेलं होतं. ते रिंगण हाय असं कोरडं होतं. बाकी साईडनी सर्वीकडं सगळीकडे पाऊस होता, पण त्या रिंगणाच्या आत एक थेंबही आला नव्हता. त्या मा त्या लालाने भगवान बाबाचे पाय धरले आणि भगवान बाबाला सांगितलं, बाबा मला तुमचं सेवेकरी व्हायचं आहे. आणि भगवान बाबाच्या हाताने माळ घातली, तुळशीची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घातली आणि तिथून पुढे चिकन वगैरे खाणं सगळं सोडून दिलं आणि भगवान बाबाचा सेवेकरी झाला. पण पुढच्या वर्षीही दिंडीसाठी लोक निघाले. तेव्हा पुढल्या वर्षीही भगवान बाबाने दरवर्षीप्रमाणे दिंडी काढायला सुरुवात केली, पण परत त्याच गावी आले. तर काही गावकरी थोडेफार आले, थोडंफार म्हणजे बोलले बाबांशी वगैरे, सेवा वगैरे केली, पण त्यांना त्यांचा गावकरी त्यांचा परमशिष्य भेटला नाही. तेव्हा त्यांनी गावकऱ्यांना विचारलं, लाला कुठं आहे? तेव्हा त्या गावकऱ्यांनी सांगितलं, रात्रीच त्यांचा मृत्यू झाला आहे. तेव्हा भगवान बाबा बोलतात, लाला मृत्यू पावला आहे, हे होऊ शकत नाही. तेव्हा तात्काळ ते दोन चार सोबत माणसं घेऊन, टाळकरी घेऊन त्यांच्याकडे तात्काळ घरी घेऊन जातात. पण आणि मस्जिदमधलं पाणी घेऊन जातात आणि भगवान बाबाच्या भगवान बाबा मस्जिदमधलं आणि हातातल्या तांब्यातलं पाणी घेऊन लालाच्या तोंडात सोडतात आणि बोलतात, मस्जिदमधून देव उतरू शकतात, वरून देव उतरू शकतात, मग सर्व स सर्व सगळं मिळू शकतं, मग लाला काय येऊ शकत नाही? आणि बोलतात, लाला उठ चल ये. तेव्हा तो भगवान बाबाचा भक्त लाला उठून भगवान बाबाला नमस्कार करतो आणि दर्शन घेतो आणि बोलतो, बाबा तुमच्यामुळे मी आज जिवंत झालो आहे, आज मी धन्य आहे. आज जर तुम्ही मला जिवंत केलं नसतं तर माझी परिस्थिती खूप बिकट होती आणि तुमच्यामुळे मी आज जिवंत आहे आणि आज इथून पुढे मी माझा संसार सुखाने करू शकतो. त्याच वेळेसला सगळं मुसलमान गाव होतं, त्या लोकांनी भगवान बाबाला नमस्कार केला, भगवान बाबाची सेवा सुरू केली आणि अख्ख्या गावकऱ्यांनी माळ घातली. अख्खं आजही गाव ते गेलं तर तुम्ही त्या गावामध्ये भगवान बाबाच्या पायथ्याशी ते गाव आहे, त्या गावामध्ये अख्खे माळकरी आहेत. भगवान बाबाची पुण्याती पुण्याई बघून आज सर्वजण लोक भगवानगडावर येतात. आणि मला ह्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे की जे माणसं जातीवाद करतात, देवाधर्मामध्ये जातीवाद करतात, त्यांनी एवढीच कृपा करून जातीवाद करू नका. देव असा म्हणत नाही की तुम्ही ह्या जातीचे आहात त्या जातीचे आहात. त्यामुळे तुम्ही जातीवाद करून कुठल्याही कुठल्याही देवाकडे जाण्यास नकार करू नका. मुसलमान असो, कुठला हिंदू असो, कुठलाही देव, आपल्या सर्वांचा देव एकच आहे. त्यामुळे कृपया करून सर्वजण देवामध्ये भेदभाव करू नका. देव हा एकच आहे. मस्जिदमधला मस्जिदमधला आणि आपले शंभू महादेव हे एकच आहेत. ब्राह्मण, विष्णू हे सर्व देव एकच आहेत. त्यामुळे तुम्ही जातीवाद करून देवाला दर्शन देवाकडे जाण्यासाठी अडू नका. दर्शन सर्व देवांचे तुम्ही दर्शन घ्या आणि सर्वांना विनंती एकच आहे, जातीवाद करून देवामध्ये फाट पाडू नका. भगवान बाबा वामन भाऊ हे सर्व प्र सर्व सगळ्यांचेच देव आहात आणि भगवान बाबा हे सर्वांनाच प्रसन्न आहेत. असे जातीवाद करून भगवान बाबाकडे जाण्यासाठी